तर नमस्कार मंडळी, आजची आपली वाळवणातली रेसिपी आहे उपवासाची बटाटा कुरडई. याआधी पण तुमच्यासोबत पोह्यांची कुरडई, साबुदाणा कुरडई आणि गव्हाची कुरडई हा व्हिडिओ शेअर केला होता. आजचा व्हिडिओ खूपच सोपा आहे म्हणून हा व्हिडिओ मी पटकन सुरुवात करणार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी एक वाटी साबुदाणा घ्यायचा आहे आपल्याला. साबुदाणा हा आपल्याला रात्रीच भिजत घालायचा आहे. आपल्याला 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे, त्या स्टार्च वगैरे असतात. नंतरच त्यामध्ये आपल्याला कोमट पाण्याचा इथं उपयोग करायचा आहे. साबुदाणा भिजताना कोमट पाण्याचा इथं वापरायचा आहे. साबुदाणा बुडेल इतपत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. जसं आपण नॉर्मल खिचडीसाठी भिजत घालतो तेवढं आपल्याला साबुदाण्यात पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे रात्रभर खूप छान भिजला जातो आणि मऊसूत साबुदाणा आपल्या इथं तयार होतो. रात्रभर तसंच ठेवायचं आहे. सकाळी उठल्यानंतर पाहू शकता मस्त साबुदाणा दाबून बघायचा, खूप छान असं मऊसूत शिजला आहे. जसा पाहिजे तर आपल्याला नॉर्मल तसाच. खूप कोमट पाण्यामुळे खूप छान फुलला आहे आणि मऊ झालेला आहे. तर हा थोडासा आपण साईडला ठेवून देणार आहोत. तर बटाट्याची कुरडई बनवण्यासाठी एक वाटी भिजवलेला साबुदाणा घेतला आहे आणि त्याचसोबत मी 1 किलो उकडलेला बटाटा घेतला आहे. 1 किलो बटाट्याला 1 वाटी साबुदाणा अगदी परफेक्ट आहे. उकडलेल्या बटाट्याची साल काढून घ्यायची आहेत आणि तो बटाटा आपल्याला खिसणीनं खिस करून घ्यायचा आहे. इथं मी पुरणाची चाळणी वापरलेली आहेत. पुरणाच्या चाळणीतून आपल्याला याचा चीक काढून घ्यायचा आहे, म्हणजे बटाटा खिसून घ्यायचा आहे. तुम्ही हे हातानं पण चुरा करू शकतात, पण हातानं काय होते त्यात थोड्याशा गाठी वगैरे राहतात ना, त्यामुळे आपल्याला हे पुरणाच्या चाळणीतूनच इथं बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे सहज सोऱ्यातून पळेल आणि जळ जाणार नाही आणि एकही गिठोडी किंवा गाठी वगैरे राहणार नाही. म्हणून आपल्याला शक्यतो पुरणाच्या चाळणीचा इथं उपयोग करायचा आहे. अगदी कुरडई आपले प्लेन आणि सॉफ्ट दिसले गेले पाहिजेत. खूप सोपी आणि सिंपल रेसिपी आहे, सहज कोणीही करू शकतील. अगदी सिंपल रेसिपी आहे, घरातल्याच काही साहित्यातून फार जास्त मेहनती आपल्याला घ्यावं लागत नाही. आता हे जो बटाटा आहे तो सुद्धा आपल्याला पूर्ण अशाच पद्धतीनं पुरणाच्या चाळणीतून बारीक करून घ्यायचा आहे आणि त्याच चाळणीतून आपल्याला जो साबुदाणा आपण भिजत घातला होता तो सुद्धा आपल्याला याच चाळणीमधून बारीक करून घ्यायचा आहे. कोमट पाण्यामुळे खूप छान असं फुलला जातो साबुदाणा आणि पुरणाच्या चाळणीतून सहज पडतो, फार जास्त मेहनत घ्यावं लागत नाही. जर तुम्हाला असं घट्टसं वाटत असेल खूप, म्हणजे साबुदाणा बारीक करायला खूप त्रास होत असेल किंवा हात दुखत असतील तर तुम्ही थोडंसं इथं कोमट पाण्याचा इथं उपयोग करा आणि जास्त वापरू नका. म्हणजे गरज पडली तरच वापरा, नसेल गरज तर नका वापरू. पण असं आपलं मिश्रण खूप पातळ होईल म्हणून आपण गरज पडली तरच इथं पाणी वापरायचं आहे. अगदी थोडंसं पाण्याचा शिमका जरी मारला तुम्ही तरी चालतं, पण असंही आपला साबुदाणा पटकन बारीक होतो, जास्त वेळ लागत नाही. म्हणून मी तर पुरणाच्या चाळणीतून थोडासा साबुदाणा बारीक करून घेणार. मला काही जास्त गरज वाटत तर नाही पाणी टाकायची, पटकन आपला साबुदाणा इथं बारीक करून झाला आहे. तुम्हाला गरज पडली तरच तुम्ही थोडासा पाण्याचा शिपका मारा इथं. तिथं मी बटाटा आणि जो साबुदाणा तो सुद्धा आपण पुरणाच्या चाळणीतून बारीक करून घेतला आहे, म्हणजे तो पटकन आपल्या सोऱ्यातून पळेल, त्यात एकही गाठ वगैरे राहणार नाही.
तर चाळणी जो मिश्रण चिटकलेलं आहे ते सुद्धा आपल्याला एखाद्या बाउलमध्येच ते काढून घ्यायचं आहे. सहज पडते. पांढरा शुभ्र आपला साबुदाणा ठीक आहे आणि बटाटा बटाटा असल्यामुळे थोडासा कलर चेंज आहे, पण काहीच हरकत नाही, कारण बटाट्याची कुरडई त्यामुळे बटाट्याचा कलर हा थोडासा वेगळाच राहणार आहे. तर बटाटा आणि जो साबुदाणा बारीक करून घेतला होता तो मिश्रण आपल्याला दोघी एकत्र करून घ्यायचा आहे. त्यात फक्त आणि फक्त आपल्याला मी इथं मीठ घालणार आहेत. तुम्ही त्यामध्ये पापड खार वगैरे काही घालायचं नाही, त्यात फक्त आपल्याला मीठ घालायचं. जर तुम्हाला उपासाला जिरं खात असेल तुम्ही तरी जर जिरं बारीक करून टाका आणि जर जिरं उपासाला खात नसेल तरी किंवा नाही घातलं तरी चालतं. मी इथं फक्त मिठाचा इथं उपयोग करणार आहे, फक्त मीठ इथं घालणार आहे आणि साबुदाणा आणि बटाटाचं मिश्रण हे एकजीव करून घेणार आहेत, जेणेकरून ते सॉफ्ट आणि प्लेन दिसलं पाहिजे. कुठे साबुदाणा कुठे बटाटा असं नाही, तर पूर्ण प्लेन एकजीव केल्यामुळे ते सॉफ्ट दिसेल. आणि हे पूर्ण मिश्रण एकजीव झाल्यानंतर लगेचच कुरडई घालून घ्यायची. जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर तुम्ही फॅनखाली ही कुरडई घालू शकतात. फक्त 2 दिवस सुकून घ्यायची फॅनखाली, तरी सुकते फॅनखाली, फार जास्त वेळ लागत नाही. तर ही तर मी जाळीचीच चाळणी वापरलेली आहे कुरडईची. जास्त शक्यतो बारीक चाळणी वापरू नका, कारण सुकवल्यानंतर ते खूपच बारीक होते, म्हणून मी तर थोडीशी जाडसर चाळणी वापरली आहेत. कुरडई घालताना आपल्याला 1.5 वेळाचीच कुरडई घालायची. साबुदाणा कुरडईसुद्धा आपण 1.5 वेळाचीच घातलेली आहे आणि हे बटाट्याची कुरडईसुद्धा 1.5 वेळाचीच घालायची. जेव्हा आपण गव्हाची कुरडई करतो तेव्हा त्याला 2.5 वेळाची असते, म्हणून आपल्याला हे 1.5 वेळाचीच कुरडई घालून घ्यायची. सहज पटकन सुकते ते आणि फार जास्त वेळ लागत नाही. लहान मोठी साईज तुमच्या आवडीनं तुम्ही करू शकता. तर इथं मी मीडियम साईजचीच कुरडई बनवून घेतलेली. तिथं 1 किलो बटाटा आणि 1 किलो बटाटा आणि 1 वाटी साबुदाण्यापासून भरपूर साऱ्या कुरड्या झाल्यात माझ्या इथं. 2 दिवस आपल्याला चांगल्या उन्हात सुकून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे ऊन येत नसेल तुम्ही फॅनखाली 2 ते 3 दिवस सुकवा, असे कुरड्या पटकन सुकतात त्याच्या. तर पाहू शकता भरपूर साऱ्या माझ्या कुरड्या झाल्या तिथं, जवळपास 20 ते 25 कुरडे इथं झालेले आहे. तर पाहू शकता मस्त 2 दिवस कुरडे सुकून घेतलीत. कलर पण खूप जरा चेंज आला आहे त्याचा बटाट्यामुळे, कडक सुकल्यामुळे कुठलेही वाळवण खूप वेळ टिकते. तर आपण याला तळूनसुद्धा दाखवणार आहे. तर आज उपास वगैरे काही नाही आहे म्हणून मी फक्त 1 किंवा 2च कुरडे तळणार आहेत. तेला सुरुवातीला तापून घ्यायचं आहे, नंतरच त्यामध्ये आपल्याला कुरडे तळून घ्यायचे आहेत. आपण नेहमीचेच वेफर्स नेहमीच खात असतो किंवा करत असतो, म्हटलं जरा बटाट्याचीच कुरडे जरा ट्राय करून बघावं. अशी रेसिपी खूप छान होते आणि काय असतं मेहनतही आपल्याला घ्यावं लागत नाही. तर बघू शकता मस्त इथं मी 2 ते 3 कुरड्या तळून घेतले उपास नसल्यामुळे आणि रंग पण खूप छान आलेला आहे. तुम्हाला एक तळूनसुद्धा दाखवते मी. अगदी कुरकुरीत आपली कुरडई इथं तयार झाली आहेत आणि सहज कोणीही बघू शकतं. बघितलं ना आपल्याला फार जास्त मेहनत घ्यावं लागलं नाही, पटकन आपली रेसिपी झालेली आहे. तर 1 किलो बटाटा आणि 1 वाटी साबुदाण्यामध्ये भरपूर साऱ्या कुरड्या झाल्या तिथं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.